अपनी कैमरा मैन भांजे तसे फ्रेंड कम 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 के, ना कम मित्र मित्रकम सगले आज का तो तो। तो है ठीक

तो करले डायरेक्ट ठीक है ठीक है ये यार कितना बड़ा बोल रहा है इधर देखो इसका ना दिखा नहीं एक चाग अपने फोटो हो <laughs> तो <laughs> <थो दो गो। laughs>

ठीके <laughs> सो आज मित्रांनो खूप दिवसात आणि पर्सनली सांगू शकत रे की आम्ही काय सांगू पर्सनली सांगलो ना हा दोन दिवस आम्ही फिरलो तसं पण आज याच्या सोबत हा म्हणजे माहिती आहे का हा माहिती फिरायला जास्त करून नाही हा. हा दलिंदर आहे माहिती का? आपला कॅमेरामन आहे ना. हा जास्त करून फिरायला नाही. हा कुठे फिरला होता माहितीये? अ याला बघ आपण पन... कोणत्या तरी गेलतो. लाईव्ह चालले मॅच. अरे नाही रे. लग्नात आता कुठे गेलतो? हारवला असेल. तर असं हारवला गेलतो आम्ही लग्नात. ते पण आग्रहाने करून गेलेला हा त्या दिवशी भाव होता ले ले। तो झाला तर त्या दिवशी हा माणूस आलेला बस चमकून कळ कळ तसा सो माहित का मी खूप मजा केली त्यांना माहिती का आम्ही ब्लॉग शूट केलेला आहे फक्त तुम्हाला ब्लॉग नाही रे एक डान्स करतो एवढीच व्हिडिओ शूट केलेले जो तुम्हाला नक्की दाखवू मस्त नाचलाय हा भाई एवढा भारी नाचलाय ना तुझा माहिती का इतक्या वर्ष वर्षानंतर मी फायनली नाचलो यार ठीक आहे असं काय नाही रे मी माहितीये का हे जवळजवळ जवळजवळ जात ना लग्नामध्ये मी नाचत नव्हतो हा कधीच बट याच्या सोबत काय नाही पण लग्नाची मजा होती ती हौस करून घेतली आता हे कधी आता येत काय माहिती पण खाऊ पिऊ एकोणचाळीस करोड भाऊ बहून मॅच चालू आहे सध्या आरसीबीची अच्छा

सर्व लाइव है हा ला <laughs> <laughs> अरे मानसा अच्छा ठीक है तू बग। तो, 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 तो आजच्या ह्या मध्ये तुम्हाला बस एवढं दाखवायचं मी प्रयत्न करेन की आज सावऱ्यामध्ये आले लग्नामध्ये आणि इथून पण थोडस दुसरीकडं पण जायचंय एका ठिकाणी कारण का एक मित्र आहे ते केव्हा मध्ये जायचंय ते केव्हा मध्ये पण जायला लागणार आहे तिथला पण तुम्हाला मी लाईव्ह नाही जाऊ शकत मी आता फर्स्ट पहिल्यांदा इथं म्हणजे लाईव्ह आलेले बाकी हा नको यार जेवण नको नहीं नहीं, नहीं। बोलवी कोर्ट पूजा पूरी ओडले पोटूजा हाँ लगे तो तुम आम टेन्शन बोलवी

नेक्स्ट से नेटवर्क का सब कर ये यहां पर आने के लिए और ये ठीक है जा जी जा जी ये जीरो पर पढ़ाया हो कैसे